जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
एका छोट्या कफ सिरपच्या बाटलीने निष्पाप जीवांचे आयुष्य संपवलं आहे. तमिळनाडूतील स्रेसन फार्मास्युटिकल्स कंपनीने बनवलेल्या कोल्ड्रिफ या कफ सिरपमुळे मध्य प्रदेशात तब्बल 20 बालकांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या सिरपमध्ये diethylene glycol हे प्राणघातक रसायन वापराच्या अनुमतीपेक्षा तब्बल 486 पट जास्त प्रमाणात असल्याचं तपासणीत स्पष्ट झालं आहे. 486 पट म्हणजे एक बाटली नव्हे, थेट मृत्यूचं औषध. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये अनेक लहान मुलांच्या मृत्यूनंतर तपास सुरू झाला आणि तपासात उघड झालं, या सिरपमध्ये बंदी घातलेले घटक आणि विषारी रसायनांचं प्रमाण दोन्हीही अत्यंत धोकादायक होतं. केंद्र सरकारने डिसेंबर 2023 मध्येच एक आदेश काढला होता. आदेश स्पष्ट होता. 4 वर्षांखालील मुलांसाठी क्लोरोफेनिरामाइन मॅलेट IP 2 milli आणि फेनाइलफ्रिन HCl IP 5 milli या औषधांचं मिश्रण वापरायचं नाही. मात्र कोल्ड्रिफमध्ये हेच घटक वापरले गेले आणि धक्कादायक बाब म्हणजे त्या सिरपच्या लेबलवर कुठेच इशारा दिला नव्हता. कोल्ड्रिफ बनवणाऱ्या स्रेसन फार्मास्युटिकल्सकडे जागतिक आरोग्य संघटनेचं चांगले उत्पादन पद्धतीचं प्रमाणपत्र देखील नव्हतं. तपासणीत तर कंपनीच्या कारखान्यात डेगमोने भरलेले कंटेनर सापडले. म्हणजे भेसळ सुरू होती आणि ते सिरप थेट मुलांच्या जीवावर उठलं. हे रसायन म्हणजे एक हळूहळू मारणारा विष. त्याची लक्षणं अशी की सतत उलटी होणे, पोटदुखी, लघवी कमी होणे आणि गंभीर अवस्थेत मूत्रपिंड निकामी होणे. अगदी झटके येण्यापर्यंत अवस्था पोहोचते. लहान मुलांसाठी हे रसायन अल्प प्रमाणातही जीवघेणं ठरू शकतं. मध्य प्रदेशात 20 मुलांचा मृत्यू, राजस्थानमध्येही अशीच प्रकरणं समोर आली आहेत. आणि हे भारतापुरतं मर्यादित नाही. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार 2022 पासून दूषित कफ सिरपमुळे जगभरात 300हून अधिक मुलांचा मृत्यू झाला आहे. याआधी 2020 मध्ये जम्मू आणि काश्मीरच्या रामनगर जिल्ह्यात अशाच दूषित सिरपमुळे 17 मुलांचे प्राण गेले होते. औषध म्हणजे उपचार, पण जेव्हा औषधच विष बनतं तेव्हा दोष फक्त एका कंपनीचा नसतो, तर संपूर्ण व्यवस्थेचा असतो. कोल्ड्रिफ प्रकरणाने भारतात पुन्हा एकदा आरोग्य प्रशासनाला आरसा दाखवला आहे. नियम असूनही जर त्यांची अंमलबजावणी होत नसेल तर अशा बाटल्यांमध्ये जीव नव्हे, मृत्यूचं द्रावण भरलं जातं. अधिक अपडेटसाठी पाहत रहा जनहित TV news.
जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.